जागतिक स्तरावर अतिशय दुर्मिळ आणि धोक्यात म्हणून घोषित असलेल्या खवले मांजराला आंबोली इथं जीवदान मिळालंय. भटक्या कुत्र्यांनी आक्रमण करून पकडलेल्या या दुर्मिळ प्राण्याला आंबोली वन विभागाच्या जलद कृती दलानं तातडीनं वाचवलं आणि सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडलंय.
एक आम्ही हे ह्याला सतीच्यावाडीला जात होता कल्पेश एका सोडायला, त्यावेळी त्याला दिसले कुत्र्यांनी खवले मांजर आणि हे करत होता.
हं.
खवले मांजराला कुत्रे काहीतरी हे त्रास देत होते. त्या आपलं लिंगाची रायच्या साईडला हॉटेल आहे त्या ठिकाणी. तेव्हा मग त्यांनी मला कॉल केला. कॉल केल्यानंतर तिथे जाऊन आम्ही चेक केलं असतं खवले मांजर होते. खवले मांजर आमच्याकडे पिशवी नव्हती म्हणून प्रफुल्ल म्हणून आहे हॉटेलचा ओनर, तो त्याला पिशवी घेऊन बोलवलं आणि डिपार्टमेंटला कॉल केलं मी मॅडमांना आणि सरांना. तेव्हा मग तिथून घेऊन मी इथे आलो आपल्या फॉरेस्ट चेकपोस्टला.
डॉक्टरला दाखवून
हं. ओके, याची वैद्यकीय तपासणी वगैरे केली आणि ते स- योग्य
हो
ओके वाटलं तर.
आहे, व्यवस्थित
हो,
हो.
आहे, म्हणून आता तुम्ही सोडायला जंगलामध्ये घेऊन आले.
सुरक्षित आहे. हो
ओके ओके. आपण रेस्क्यू टीमसाठी काम करता, बरोबर?
हो हो.
अ, काय रेस्क्यू टीमचं नाव आपल्या?
जलद कृती दल, वन विभाग सावंतवाडी.
वन वन विभाग. ओके.